विकास मीना मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील सावंगी व चौका या ग्रामपंचायतींना भेट देऊन शाश्वत विकासाचे ध्येय देऊन अंतर्गत नऊ थीम निवडलेल्या ग्रामपंचायत जल जीवन मिशन योजनेअंतर्गत कामाची पाहणी केली. गावातील शाळा, शालेय परिसरात तसेच वर्गात जाऊन शिक्षक व विद्यार्थ्यांशी संवाद साधत विद्यार्थ्यांची प्रगती कशी आहे हे सुद्धा बघितले. तसेच गाव व परिसर स्वच्छता, वैयक्तिक वैयक्तिक शौचालय व त्याचा वापर, जलजीवन मिशन सुरू असलेले बांधकाम तसेच प्लास्टिक संकलन, सार्वजनिक शौचालय संकुलन बांधकाम पाहणी, घनकचरा व्यवस्थापन व सांडपाणी व्यवस्थापन, बालविवाह प्रतिबंध इत्यादी विविध विकास कामांची पाहणी करत उपस्थितांना मार्गदर्शन केले. गेल्या आठवड्यात मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी सिल्लोड तालुक्यातील विविध गावांना भेटी देऊन अचानक पाहणी केल्याने सर्वत्र खळबळ उडाली होती. आजही त्याचप्रमाणे त्यांनी अचानकपणे छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील गावांमध्ये भेटी दिल्याने मुख्य कार्यकारी अधिकारी ॲक्शन मोडवर आल्याचे बोलले जात आहे. यावेळी छत्रपती संभाजीनगर पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी मीना रवताळे, जिल्हा परिषदेचे बांधकाम विभागाचे उपअभियंता उत्तम पवार, श्रीयुत वेळीकर, तालुकास्तरीय अधिकारी तसेच सरपंच, ग्रामसेवक, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.